विविध प्रलंबित मागण्या मान्य होण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील 27 शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनांच्या वतीनं काढण्यात आलेल्या मोर्चानं सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं.
15 मार्च 2024च्या सेवक संच शासन निर्णयात दुरुस्ती करण्यात यावी. शाळा तेथे मुख्याध्यापक पद मंजूर असावं. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त विनाअनुदानित अंशतः अनुदानित शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा शासन निर्णय तातडीनं जाहीर करावा. प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेला टप्पा अनुदान प्रचलित पद्धतीनं द्यावं. तसंच शाळेच्या वयाचा विचार करून 100% अनुदान जाहीर करावं. पवित्र पोर्टलवरील शिक्षक नियुक्ती ताबडतोब करावी अथवा संस्थेला शिक्षक नियुक्तीसाठी परवानगी द्यावी. यासह तब्बल 15 मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. 4 हुतात्मा पुतळ्यापासून निघालेला हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सिद्धेश्वर मंदिर तसंच सिद्धेश्वर प्रशाला मार्गे जिल्हा परिषदेच्या पूनम गेटवर आला. सोलापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाचे अध्यक्ष प्राध्यापक सुभाष माने यांच्या नेतृत्वात निघालेल्या या विराट मोर्चात हजारोंच्या संख्येनं शिक्षक सहभागी झाले होते. प्राध्यापक सुभाष माने आणि समन्वयक तानाजी माने यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघाला. दरम्यान या मोर्चाचं जाहीर सभेत रूपांतर झालं. शासन दरबारी प्रलंबित असलेल्या विविध शैक्षणिक मागण्या या तातडीनं मंजूर कराव्यात, अन्यथा वेळप्रसंगी वेगळा विचार करावा लागेल असा इशारा यावेळी देण्यात आला. यानिमित्त सोलापूर शहर जिल्ह्यातील शाळा बंद ठेवून प्रचंड संख्येनं शिक्षक तसंच शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाल्यानं अत्यंत लक्षवेधी असा हा मोर्चा ठरला.
तारखेचा 6 ऑगस्टचा मोर्चा हा शैक्षणिक व्यासपीठाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील जेवढ्या शिक्षक संघटना आहेत, संस्थाचालक संघटना आहेत, शिक्षकेतर कर्मचारी, अशा 27 संघटनांनी मिळून अनेक मागण्यासाठी या ठिकाणी आम्ही हा मोर्चा शासनाला जाग येण्यासाठी काढलेला आहे. आमच्या 15 मागण्या आहेत, त्यामध्ये 15 मार्च 2024ची मागणी आहे, संच मान्यता रद्द करावी त्यांनी काढलेल्या GR प्रमाणे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी लागलेले आणि नंतर 100% आलेले या जुनी पेन्शन योजना त्यांना लागू झाली पाहिजे. त्यानंतर संस्थेला वेतनेतर अनुदान हे 7व्या आयोगाप्रमाणे मिळालं पाहिजे. शाळा बंद पडायला लागलेत, नेमणुका संस्थेचा अधिकार काढून घेतला, त्याबद्दल आम्हाला काय म्हणायचं नाही, पण पोर्टलद्वारे तरी निदान एज्युकेशन टिकायचं असेल, शिक्षण क्षेत्र टिकायचं असेल तर त्या ठिकाणी आमच्या शाळेला शिक्षक नेमणूक केली पाहिजे. आणि जर शिक्षकाची नेमणूक नाही झाली, आज 10 शिक्षक असणाऱ्या शाळेमध्ये 5 शिक्षक आहेत, 100 शिक्षक असणाऱ्या शाळेमध्ये 70 शिक्षक आहेत, मग या शिक्षकाचा वर्कलोड हा कुणाला देणार आपण? आणि शाळेमध्ये मग गुणवत्ता वाढ म्हणताय तर गुणवत्ता कशी वाढू शकणार आहे?